गणपती विसर्जन केल्यानंतर आपण त्या मातीचं आणि त्या नारळाचं काय करायचं ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. त्या दिवशी माझ्या घराचं गणपती विसर्जन होतं, त्या दिवशीचा मी हा ब्लॉग बनवलेला आहे. तर सकाळचा टाईम झालेला आहे. सकाळी आपल्याला लवकर उठून आपल्या गणपती विसर्जन करायचं असतं. त्या दिवशी सकाळी लवकर उठून आपल्याला सगळा स्वयंपाक करावा लागतो नैवेद्यासाठी आणि मोदक देखील करावे लागतात. गणपती स्थापन करण्याच्या दिवशीचा देखील मी ब्लॉग बनवलेला आहे. जर तुम्हाला तो बघायचा असेल तर चॅनलवरती जाऊन तुम्ही बघू शकता. गणपती स्थापनेच्या दिवशी मी उकडीचे तांदळाचे मोदक बनवलेले आणि आज गणपती विसर्जन आहे तर त्या दिवशी मी गव्हाचे पिठाचे मोदक बनवलेले आहेत, तळणीचे मोदक बनवलेले आहेत. सगळं आरती वगैरे करून, जेवण वगैरे करून, नैवेद्य दाखवून बरोबर 4 वाजता आम्ही गणपती विसर्जनाची तयारी केली. तर आता आपण गणपती बाप्पाला घेऊन जाणार आहोत. आपण गणपती बाप्पाचं विसर्जनासाठी आरती घरी एक करून घेतलेली आहे. गणपती विसर्जन करायला जातो तेव्हा आपल्याला तिथे देखील आरती करायची असते, तर आपल्याला सगळ्या वस्तू तिथं घेऊन जाव्या लागतात. माझ्या घरी गणपती 5 दिवसासाठी बसवलेला जातो. गौरी गणपती गौरी बसवत नाहीत. आता आपण गणपतीला शेवटचा निरोप देणार आहोत, म्हणून गणपती बाप्पाचं विसर्जन आता आपल्या जवळ आलेलंच आहे. आमची आरती वगैरे करून घेतलेले आहे, ते शूट केलेले नाही. तर आता आपण गणपतीचं विसर्जन करणार आहोत. सिटीमध्ये काही कर्मचारी असतात, ते आपल्याला हेल्प करत असतात आणि तेच आपल्या गणपतीचं विसर्जन करून देतात. गणपतीचं तिथून आपल्याला माती मिळत असते, त्या मातीचं देखील आपल्याला घरी घेऊन जायचं असतं. तर त्याचं काय करायचं ते आपण पुढे व्हिडिओमध्ये बघू. गणपती बाप्पाचं विसर्जन करते वेळेस आपण शेवटचा नमस्कार करून घ्यायचा आणि पुढच्या वर्षी या असं मनातल्या मनात म्हणायचं आणि तुमच्या काही इच्छा असतील त्या देखील तुम्ही बोलू शकतात. गणपती बाप्पा बसवण्याचं कारण देखील बऱ्याच लोकांचं असतं. जसं की आपण घर घेतलं, जसं आम्ही घर घेतलं तर तेव्हा म्हटलेलो की 1 फुटाची मूर्ती आम्ही गणपतीची बसवू, तर यावर्षी आम्ही 1.5 फुटाची मूर्ती गणपतीची बसवलेली होती. आता आपण मी गणपती विसर्जन केल्यानंतर घरी आल्यानंतर मला त्या ठिकाणी तिथली थोडी माती भेटली किंवा आपल्याला जल देखील भेटतं. आपण तिकडं कुठं तुम्ही विहिरीवर किंवा कुठं तलावावरती किंवा कुठं तुम्ही नदीमध्ये विसर्जन करता तिकडचं पाणी देखील आपण आणतो. तुम्ही दुसऱ्या दिवशी नारळ फोडून त्याचा वापर गोड व मोदक किंवा काहीतरी बनवण्यासाठी किंवा गुळाचे आणि खोबऱ्याचे लाडू आपण देखील बनवू शकतो, बर्फी बनवू शकतो, त्यासाठी आपण त्याला वापरावा. गणपतीचा जो नारळ असतो त्याला आपण नॉनव्हेजसाठी यूज नाही करायचा. आपल्याला जी माती मिळते ती माती घरी आणल्यानंतर आपल्या घराच्या चारी बाजूंना आणि तुळशीला ठेवायची आहे आणि त्यानंतर आपल्याला एका पेपरमध्ये किंवा टिश्यू पेपरमध्ये घेऊन छोटीशी थोडी माती आपल्याला आपल्या कपाटात ठेवायची आहे. जिथं आपण लॉकअप असतं तिथं आपण ठेवू शकतो.
आपण जर बिझनेस करत असाल किंवा नोकरीला असाल तर आपल्या पैशांमध्ये वाढ व्हावी त्यासाठी आपण ती माती ठेवत असतो. आता आपण जेव्हा विसर्जन करून येतो तर दुसऱ्या दिवशी आपण तो टेबल तसंच ठेवतो किंवा आपण डेकोरेट केलेलं असतं ते आपण तसंच ठेवतो आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला सगळं ते व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. म्हणजे ते वस्तू आपल्याला पुढच्या वर्षी देखील कामात येतील असे त्या वस्तू आपल्याला धुवून ठेवायच्या आहे, स्वच्छ करून ठेवायच्या आहेत. बऱ्याचशा आपण वस्तू डेकोरेट केलेल्या असतात आणि डेकोरेट केलेल्या वस्तूंना आपल्याला व्यवस्थित काढून घ्यायचे असते. जिथं आपण लायटिंग लावलेली असते तिथं प्लास्टिक आहे तेही आपल्याला चेक करायचं असतं. कुठं आपण ऑइल पडलेलं असतं ते देखील आपल्याला चेक करायचं असतं. आणि जिथं गणपती किंवा काही वस्तू असतात, हळदी कुंकू असतात, ते आपल्या देवाऱ्याजवळ ठेवून द्यायचं आहे. ते मी बऱ्यापैकी कपडा यूज केलेला, आता कॉटनचे कपडे ते मला पुढच्या वर्षी देखील कामात येईल, ते मी यांना व्यवस्थित स्वच्छ करून ठेवून देणार आहे. हे कपडे माझे 2 वर्षापासून मी त्यांना यूज करत आहे. वर्षी माझा गणपतीचा तिसरा वर्ष होतं. आपल्याला पाहिजे तर आपण 5 वर्ष गणपती बसवू शकतो किंवा 7 वर्ष बसवू शकतो, 11 वर्ष बसवू शकतो. गणपती आपल्या घरामध्ये बसला तर आपल्या घरामध्ये वातावरण हे पॉझिटिव्ह असतं. इथे मी लायटिंग लावलेली, खाली फुलांमध्ये मी जी लायटिंग असते ती टाकलेली, तर तिथं काय झालेलं ते मी तुम्हाला दाखवते. आता तो पार्ट मी काढून घेणार आहे. आपण फुलं लावलेले असतात, खिळा ठोकलेला असतो, तो सगळा आपल्याला काढून घ्यायचा असतो. बऱ्याचशा वस्तू असतात दुसऱ्या दिवशी, ज्या दिवशी आपण स्थापन करतो त्या दिवशी देखील आपल्याला धावपळ असते आणि सगळ्या वस्तू घरच्या महिलेला सगळं करून घ्यायचं असतं, स्वयंपाक करून घ्यायचा असतो, नैवेद्य दाखवून द्यायचा असतो. आणि जेव्हा विसर्जन होतं त्या दिवशी देखील आपल्याला हे सगळं रिपीट करावं लागतं. जितकं आपण ठेवलेलं असतं तितकं आपल्याला सगळं व्यवस्थित काढून घ्यायचं असतं. इकडे तिकडे टाकून न देता व्यवस्थित जागेवर ठेवलं म्हणजे पुढच्या वर्षी ते व्यवस्थित आपल्याला सापडते. ते मी 2 लायटिंग लावलेलं आहे, एक स्टिकरवाली लायटिंग होती आणि एक लायटिंग मी खाली लावलेली, तुम्ही बघू शकता. मी तुम्हाला दाखवते, हे मला समजलं नाही, जे प्लास्टिकचं होतं, जे ग्रास मी प्लास्टिकचा घेतलेला तर तिथं लायटिंग पूर्ण चिपकलेली. ही साडी मी घेतलेली व्हाईट कलरची, तिला देखील धागांनी मी शिवून घेतलेलं तेव्हा ते कुठे डेकोरेट झालेले. सगळं आपल्याला कैचीने कट करून घ्यायचं आहे. जो ग्रास आहे तो देखील आपल्याला व्यवस्थित ठेवून द्यायचा आहे. प्रत्येक वर्षी आपला डेकोरेट करण्याचा वेगवेगळा प्लॅन असतो. मग याचा अर्थ असा नाही की आपण या सगळ्या वस्तू टाकून देणार किंवा कुठेही ठेवून देणार. तर हे कपडा वगैरे आपल्याला लागतो, फॅब्रिक जे असतं ते आपण मागवलेलं असतं, व्यवस्थित चांगलं कलरचं मागवलेलं असतं जेव्हा आपण घेतो तेव्हा, तर त्या वस्तू व्यवस्थित ठेवून द्यायच्या. जेव्हा आपण घर बसवतो किंवा आपल्या घरामध्ये काही कार्यक्रम असतो किंवा आपल्याला कधीतरी सत्यनारायणची पूजा करायची असते किंवा देवाचा कोणता तरी उपवास करायचा असतो तेव्हा आपल्याला सगळ्या वस्तू लागतात. समईपासून दिवा असं आपल्याकडे दिवे भरपूर असतात, एक्स्ट्रा असतात, जे समया असतात, प्लेटा असतात, जे आपले तांबा पितळाचे भांडे असतात ते देखील आपल्याला सगळ्या वस्तू एका जागेवरती ठेवून द्यायच्या आहे. डेकोरेट करण्याच्या वस्तू वेगळ्या ठेवायच्या आणि जे भांडी असतात त्या वस्तू वेगळ्या ठेवून द्यायच्या आहेत.
म्हणजे जेव्हा आपल्याला शोधायची वेळ येईल तेव्हा आपल्याला लगेच सापडेल याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता हे सगळं डेकोरेट करण्यासाठी मला कैचीची गरज लागणार आहे. तर सगळं ते आपण डबल टेप असतो त्याने मी हे स्टिक केलेलं आहे. तुम्ही जर माझ्या डेली ब्लॉग्ससाठी इंटरेस्टेड असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नक्कीच तुम्हाला माझ्या चॅनलवरती वेगवेगळ्या वस्तू शिकायला मिळतील आणि माहिती देखील मिळेल. घरगृहस्थीमध्ये लागणाऱ्या वस्तू, किचनमध्ये लागणाऱ्या वस्तू, सगळ्या वस्तूंचे रिव्ह्यू आणि प्रोडक्टचे रिव्ह्यू मी या व्हिडिओमध्ये देत असते, आपल्या चॅनलवरती शेअर करत असते. तर नक्कीच तुम्ही सबस्क्राईब करा. सबस्क्राईब फुकट आहे. इथे मी डेकोरेट करण्यासाठी वॉल स्टिकर आणलेला, तर वॉल स्टिकर मी 4-5 यूज केलेले, कारण पडू नये. कारण मागच्या वर्षी मी वॉल स्टिकर लावलेलं, खिळे ठोकलेले नव्हते, रेंटचे घर होतं त्यामुळे मी ठोकलेलं नव्हतं. तर सारखं ते डेकोरेट केलेलं काहीतरी मी चिपकवलेलं होतं ते निघून जायचं, म्हणून तर मी 4-5 स्टिक करून घेतलेले होते आणि डबल टेप देखील मी यूज केलेला. काय होतं, आपण एकदा डेकोरेट करतो आणि ते भिंतींना खिळे वगैरे ठोकून घेतो, नंतर आपल्याला ते कामात येत नाही. दुसऱ्या वर्षी आपला प्लॅन चेंज होतो आणि आपण दुसरंच काहीतरी डेकोरेट करतो. म्हणून याची सगळी काळजी घेऊन आपण आपल्या घराला खराब कसं करायचं किंवा खराब करू नये याकडे आपल्याला लक्ष द्यावे लागते. इथे मी माझी कोरी चांगली व्हाईट कलरची साडी यूज केलेली, यामुळे चांगलं डेकोरेशन उठून दिसेल. आधी मी पिंक कलर निवडलेला, पण व्हाईट कलर छान दिसत होता म्हणून व्हाईट कलर मी निवडला. तिला देखील मी शिवून घेतलेली होती, पूर्णपणे त्याला धागे तिथं अटकलेले आहेत. आता ते सगळे धागे मी कैचीने काढून घेणार आहे. मी इथं स्टिक केलेलं तर मी इथं डबल टेप वापरलेला. डबल टेप वापरल्यामुळे काय होतं, आपल्या भिंती खराब होत नाही आणि त्याला चिकटपणाही जास्त असतो, म्हणून कोणतीही वस्तू लगेच चिकटते. आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. पुन्हा भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.